खासदार अमर काळे यांनी चांदूर रेल्वे येथील रेल्वे स्थानकाची पाहणी केली. रेल्वे स्टेशनची अवस्था पाहून खासदारांनी नाराजी व्यक्त केली आहे. amaravati जिल्ह्यातील चांदूर रेल्वे स्थानकाची दयनीय अवस्था पाहून प्रवाशांच्या सहनशीलतेलाही मर्यादा येऊ लागल्या आहेत. या स्थानकावर दिवसेंदिवस समस्या वाढत आहेत. वरिष्ठ रेल्वे प्रशासन मात्र गाढ झोपेत आहे. प्रवाशांच्या या नाराजीतूनच रेल रोको कृती समितीचे अध्यक्ष नितीन गवळी व इतर सदस्यांनी खासदार अमर काळे यांना रेल्वे स्टेशनची पाहणी करण्याची विनंती केली. त्यानंतर खासदारांनी स्थानिक रेल्वे स्टेशनला भेट दिली. त्यांच्या पाहणीवेळी रेल रोको कृती समितीने आक्रमक सूर लावत समस्यांचा पाढा त्यांच्यासमोर वाचला. रेल्वे स्टेशनची झालेली अवस्था पाहून खासदारांनीही नाराजी व्यक्त करत याबाबत DRM यांच्यासोबत बैठक घेऊन सदर समस्यांचं निराकरण करण्याचं आश्वासन दिलं. त्यावेळी त्यांनी अंडर बायपासमध्ये थेट पाण्याच्या मध्ये जाऊन पाहणी केली आणि ही परिस्थिती रेल्वे DRM यांना सांगणार असल्याचं सांगितलं. तसंच रेल्वे उड्डाणपुलाचीही त्यांनी पाहणी केली.